दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस राज्याभिषेक समारोह संस्था ठाणे आयोजित दुर्ग बांधणी स्पर्धा नव्हे प्रोत्साहन दोन हजार पंचवीस हा सोहळा ठाणे येथे श्री राम व्यायाम शाळेच्या मैदानात पार पडला. या उपक्रमाचा चौदावा पारितोषिक वितरण उद्घाटन सोहळा दिनांक आठ नोव्हेंबर रोजी सायंकाळी या दहा वाजता श्रीराम व्यायामशाळा तलावपाळी येथे पार पडला. माननीय ज्येष्ठ अभ्यासक श्री सदाशिवजी टेटविलकर यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. माननीय आमदार श्री निरंजनजी डावखरे, माननीय नगरसेवक संजयजी बागुले यांनी देखील या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमात मुख्य आकर्षण म्हणून प्रणयजी शेलार यांच्या संग्रहातील इतिहासात वापरली गेलेली शस्त्रे, प्रमोदजी काटे यांचे संग्रहित असलेली जुनी नाणी प्रदर्शन भरवण्यात आले होते. शिवकालीन शस्त्रास्त्रे, ऐतिहासिक नाणी, चलन इतिहास यावरील माहितीपर उत्कृष्ट प्रदर्शन हे दोन दिवसांसाठी सगळ्यांना खुले करण्यात आले होते. ठाणे शहरातील महाराष्ट्र विद्यालय, महाविद्यालय शाळांनी आपल्या शिक्षकांसोबत विद्यार्थ्यांना या प्रदर्शनात पाठवल्यामुळे विद्यार्थ्यांना इतिहासाबद्दल जाणून घेता आले. यामध्ये प्रामुख्याने ज्या प्रदर्शनाचा उल्लेख करण्यात आलेला आहे त्या प्रदर्शनामध्ये शिवकालीन शस्त्र, तलवारी, भाले ही शस्त्र वापरून त्यांचं प्रात्यक्षिक हे यावेळेस दाखवले हे विशेष वैशिष्ट्य ठरले. छत्रपती शिवाजी महाराज चरित्र दर्शन आणि छत्रपती संभाजी महाराज चरित्र दर्शन हे नव्यानं समाविष्ट केलेले प्रदर्शनी त्यातून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास समजण्यासाठी तसेच उलगडण्यासाठी मदत झाली. युनेस्कोने मध्ये समाविष्ट केलेल्या बारा किल्ल्यांची प्रतिकृती असलेले मॉडेल्स आणि त्यांची माहिती या प्रदर्शनामध्ये देण्यात आली. यावेळीच या किल्ल्यांच्या माहितीच्या आणि त्यांच्या संबंधित दुर्ग पराक्रमांच्या कथेवर आधारित प्रश्नमंजुषा तिथेच ऑनलाईन घेण्यात आली. प्रत्येक सहभागीला प्रमाणपत्र आणि सर्व उत्तरे बरोबर देणाऱ्यांना विशेष पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. आणि या नवीन आणि आगळ्या वेगळ्या उपक्रमाला तरुणांनी खूप उत्साहाने साथ दिली. एकशे ऐंशी जणांना जागेवरच सहभागी प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. Ajinkya Maharashtra News ठाणे प्रतिनिधी गणेश दळवी सोबत कॅमेरामॅन दौलत सरवणकर.
येऊन गेलेली आहे. या साईडला विविध शस्त्र प्रदर्शनी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज दर्शन, तसेच संघ शताब्दी निमित्ताने संघाचा प्रवास आणि संघाच्या संघटना असल्याची प्रदर्शनी व इथे खरा इतिहास जाणून घेणारी पुस्तकं आपल्याला कमी स्वरूपात उपलब्ध आहे. आपल्याला सांगायला आनंद होतो की यावर्षी संस्थेचं या उपक्रम आयोजनाचं चौदावं वर्ष असून आम्हाला यावर्षी दोनशे दहापेक्षा विक्रमी नोंदणी प्राप्त झालेली आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, अमरावती, अकोला, पुणे, ठाणा, मुंबई, डोंबिवली, बदलापूर, कल्याण या व्यतिरिक्त महाराष्ट्राभरातून खूप काही एंट्री आल्या असून यावर्षी नेहमीप्रमाणे एक एंट्री आम्हाला अमेरिकेहून प्राप्त झालेली आहे. आम्हाला सांगायला आनंद होतो की खरा इतिहास पोहोचवण्यासाठी हे जे माध्यम आम्ही वापरत आहोत त्या निमित्ताने पहिल्यांदा आम्ही दोनशे दहाच्या वर विक्रमी नोंदणी केलेली आहे. त्याचा पारितोषिक वितरण सोहळा नेहमीप्रमाणे श्रीराम व्यायामशाळा इथे होणार असून या सर्व स्पर्धकांना आपण प्रमाणपत्र देणार आहे. त्या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं चरित्र असलेलं एक पुस्तक भेट देणार आहे. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे पुस्तक किंवा प्रमाणपत्र किंवा कौतुक जे होणार आहे सगळ्यांचं, ते महाराजांच्या काळात त्यांच्या सरदारांनी त्यांना जी तोलामोलाची साथ दिली, त्यांचे वंशज, जेदेंचे वंशज, यांचे येसाजी कंकांचे वंशज, असे विविध वंशज येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या सर्व स्पर्धकांचा सत्कार केला जाणार आहे. माझे कार्यकर्ते पण आहेत जे इतके दिवस काही ना काही काम करतात, एक एक मिनिटात ते पण या सगळ्या उपक्रमाची माहिती देतील. प्रथमेश.